वणीत एमडी ड्रग्ज जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. एकास ताब्यात घेऊन अंमली पदार्थासह 86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. तिघांवर गुन्हा नोंद. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील जत्रा मैदान परिसरात एमडी ड्रग्ज या अंमली पदार्थाची विक्री करताना एका युवकाला एलसीबी पथकाने ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता 2.280 सहस्त्रांश ग्रॅम एमडी ड्रग्ज पावडर मिळाले. या प्रकरणी तिघांवर गुन्हा नोंद करण्यात आला असून 86,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात क्षितिज अशोक इंगळे वय 23 राहणार रंगनाथ नगर वणी, अंकित कडू वय 24 व प्रतीक वय 27 हे दोघे राहणार नागपूर. या तिघांविरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा एनडीपीएस ऍक्ट 1985 अंतर्गत कलम 8 क, 21 आणि 29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मध्यरात्री मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून जत्रा मैदान परिसरात क्षितिज इंगळे याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक पन्नी आढळली. या पन्नीमध्ये पांढऱ्या रंगाची पावडर होती, जी त्याने एमडी ड्रग्ज असल्याचे कबूल केले. प्राथमिक चौकशीत क्षितिज इंगळे याने सांगितले की सदर एमडी ड्रग्ज पावडर नागपूर येथील प्रतीक या इसमाकडून अंकित कडूच्या मध्यस्थीने विकत घेतली आहे. तो एमडी पावडर प्रतिग्राम 5000 रुपये या दराने विकत घेत असल्याचेही त्याने सांगितले. या प्रकरणी पोलिसांनी एक मोबाईल, लाल रंगाची पल्सर मोटारसायकल व 2.280 सहस्त्रांश ग्रॅम एमडी पावडर असा एकूण 86,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, एलसीबी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चवरे, ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली साय धनराज हाके, उल्हास कुरकुटे, सुनील खंडागळे, निलेश निमकर, सुधीर पिदुरकर, सुधीर पांडे, रजनीकांत मडावी, सलमान शेख यांनी केली.
प्रवेश देणे सुरू आहेत. एनबीएसए आर्ट्स व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बीए, बीकॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.